जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकाला वेठीस धरणे बंद करा. फुलंब्री शिक्षक परिषदेचे तहसीलदारांना निवेदन. जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना सातत्याने निवडणुकीच्या कामाला लावले जात आहे. आता पुन्हा अनेक शिक्षकांची बीएलओ म्हणून नियुक्ती केली आहे. या सर्व कामाला जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक कंटाळले असून या अतिरिक्त कामामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना वेठीस धरणे बंद करा, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले यांना. यावेळी शिक्षक परिषदेचे राज्य कार्यकारी अध्यक्ष बाबूराव गाडेकर, विभागीय कार्यवाह दिलीप गोरे, जिल्हा सचिव जगन ढोके, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर मोरे, संतोष जाधव, अनिल दाभाडे, बाबासाहेब मंदाडे, नीलेश पालोदकर, सत्तार पटेल, विजय वाढेकर, गणेश भाग्यवंत, रियाज पठाण, राजेंद्र धुमाळ, नारायण चव्हाण, सुरेश दाभाडे, शिक्षक समितीचे तालुकाध्यक्ष कैलास ढेपले यांच्यासह अनेक बीएलओ व शिक्षकांची उपस्थिती होती.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live News चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.